हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. अश्विन महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन साजरं करतो. अश्विन अमावस्येला दरवर्षी आपण लक्ष्मीपूजन करतो. त्यानंतर सुरू होतो तो म्हणजे कार्तिक महिना. कार्तिक महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदेला असतो दिवाळी पाडवा अर्थात बलिप्रतिपदा. आपल्या 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त असणारा दिवस म्हणजे दिवाळी पाडव्याचा दिवस. या सणाला आपण बलिप्रतिपदा या नावाने ओळखतो. बलिप्रतिपदेच्या दिवशी बायको आपल्या नवऱ्याचं औक्षण करते. तर ही प्रथा कशी निर्माण झाली, त्याचबरोबर बलिप्रतिपदेच्या दिवशी नवऱ्याचं औक्षण नेमकं कसं करायचं, औक्षणाच्या ताटात कोणती महत्त्वाची वस्तू ठेवायची, औक्षण करताना काय बोलायचं, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. दिवाळीच्या सणामधील प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. त्यातली त्यात बलिप्रतिपदेच्या दिवसाला तर फार महत्त्व आहे, कारण आपल्या संस्कृतीमध्ये त्यागाचं महत्त्व अधिक आहे आणि बळीराजा हा दैत्य असूनही त्याचे दातृत्व अनुकरणीय आहे. त्याच्या नावावरून या दिवसाचे महत्त्व कसं वाढलं ते अगोदर जाणून घेऊया. दैत्यराजा बळी हा नावाप्रमाणे बलवान होता, मात्र तो जसा महाप्रतापी तसाच परमदयाळू देखील होता. आपल्या प्रजेवर त्याचे अपत्याप्रमाणे प्रेम होते. प्रजेच्या सुखासाठी तो सदैव दक्ष असे. तो प्रजाहित दक्ष होता आणि भगवान विष्णूचा परमभक्त असलेल्या प्रल्हादाचा हा नातू होता. या बळीने तपश्चर्या करून त्या सामर्थ्याच्या बळावर स्वर्ग देखील जिंकला. त्याने प्रल्हादाला ते स्वर्गाचं दान देऊन टाकलं, परंतु प्रल्हादाने बळीलाच राजागादीवर बसवले. त्यावेळी धर्माने राज्य कर असा उपदेश देखील केला. बळीने स्वर्ग जिंकल्याने देव घाबरून आपली रूपे बदलून स्वर्गापासून दूर गेले. एवढा हा पराक्रमी बळीराजा होता. बळीने आपल्या आयुष्यातील शेवटचा अश्वमेध केला. त्यावेळी ती संधी साधून इंद्राने विष्णूंना बळीचा बिमोड करण्याची विनंती केली, कारण तो यज्ञ पूर्ण झाला असता त्या यज्ञाच्या पुण्याईने बळीराजाला इंद्रपद मिळाले असते आणि त्याच्या राज्यात देवांना असुरक्षित वाटले असते. म्हणून देवांनी वामन अवतार धारण करून बटू वेशात बळीकडे जाऊन 3 पावले ठेवता येतील एवढी जमीन मागितली. दातृत्वाबद्दल ख्याती असलेल्या बळीने बटूची इच्छा मान्य केली. त्याचबरोबर विष्णूने भव्य रूप धारण करून 2 पावलांमध्ये त्रिभुवन व्यापून तिसरे पाऊल बळीच्या सांगण्यावरून त्याच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळात ढकलले.
मात्र बळीची भक्ती आणि दातृत्व ही तिथी तुझ्या नावाने बलिप्रतिपदा म्हणून ओळखली जाईल असा वर भगवान विष्णूंनी बळीराजाला दिला. बळीच्या प्रजाप्रेमाचे द्योतक म्हणून या दिवशी समाजाभिमुख अशा कार्याचा प्रारंभ केला जातो आणि इडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो असं म्हटलं जातं. भगवान विष्णूंनी बळीराजाचं गर्वहरण केले, त्याशिवाय त्याच्या दातृत्वाचा मान ठेवून त्याचा लौकिक वाढवला. हे बघून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. तिनं आपल्या पतीचं अर्थात भगवान विष्णूंचं औक्षण करून स्वागत केले. तेव्हा भगवान विष्णूंनी तिला ओवाळणी म्हणून ऐश्वर्यप्राप्तीचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादामुळे ज्याच्याकडे लक्ष्मी असते त्याला अपार सुख ऐश्वर्यप्राप्तीचं वरदान मिळतं. विष्णू लक्ष्मीच्या जोडीने एकमेकांचा जो आदर सन्मान केला तसाच प्रत्येक पती पत्नीनं एकमेकांचा करावा या उद्देशाने पाडव्याला नवऱ्याला ओवाळण्याची आणि नवऱ्याने एखादी भेटवस्तू देण्याची प्रथा सुरू झाली आणि ती प्रथा परंपरा आज आपण जपलेली आहे. तर पाडव्याच्या दिवशी नवऱ्याचं औक्षण का करायचं असतं हे आता तुमच्या लक्षात आलंच असेल. ते औक्षण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. दिवाळी पाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छतेची कामं आटोपून घ्यायची. त्यानंतर सर्वप्रथम आपल्या पतीला अभ्यंग स्नान घालायचं आहे. पत्नीने आपल्या पतीच्या अंगाला उटणं लावायचं आहे, मालिश करायची आहे तेलाने आणि पतीला स्नान घालायचं आहे. स्नान झाल्यानंतर पतीने देखील छान नवे कपडे घालून तयार व्हायचं. पत्नीने पाटाभोवती छान रांगोळी काढायची, औक्षणाचं ताट तयार करायचं. ताटामध्ये आपल्याला दिवा लागणार आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिव्याच्या दोन्ही बाजूला ठेवण्यासाठी कणकेचे दोन मुटकुळे, ज्याला बळीचं प्रतीक म्हणून ते मुटकुळे आपल्याला ठेवायचे आहे. त्याचबरोबर ते मुटकुळे कसे बनवायचे ते मी तुम्हाला फोटोत दाखवलेले आहे, त्या पद्धतीने कणकेचे मुटकुळे तयार करून घ्यायचे आहे. लाया लागणार आहे, बत्ताशे लागणार आहे, खोबऱ्याची वाटी, सोन्याचा दागिना किंवा तुम्ही नारळ ठेवू शकता. एवढ्या वस्तू आपल्याला औक्षणाच्या ताटात लागणार आहे आणि काहीतरी गोड वस्तू आपल्याला मिठाई ठेवायची आहे. सर्वप्रथम पतीने डोक्यामध्ये टोपी घालून बसायचं आहे. टोपी नसेल तर तुम्ही डोक्यावरती रुमाल घ्यायचा आहे. पत्नीने सर्वप्रथम पतीच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे, अक्षदा लावायच्या आहे. त्यानंतर लाया, बत्ताशे, नारळ किंवा खोबऱ्याची वाटी, सोन्याचा दागिना हे सर्व पतीच्या डोक्यावरून ओवाळून घ्यायचं आहे. बळीचे प्रतीक म्हणून आपण जे पिठाचे मुटकुळे बनवले आहे ते देखील पतीच्या खांद्यांवर लावायचे आहे आणि इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो असं म्हणायचं आहे. त्यानंतर औक्षण करायचं आहे. औक्षण झाल्यानंतर पतीने देखील आपल्या पत्नीला काहीतरी छान भेटवस्तू द्यायची आहे.
बऱ्याच ठिकाणी हे औक्षण संध्याकाळच्या वेळी केलं जातं. आमच्याकडे मात्र दिवाळी पाडव्याच्या दिवशी पतीचं औक्षण सकाळीच केलं जातं. या दिवशी मारुतीरायांची देखील पूजा केली जाते. विवाहित महिला सकाळी लवकर उठून घरीच मारुतीच्या फोटोला देखील ओवाळतात किंवा गावात जिथे मारुतीचं मंदिर असतं तिथे जाऊन त्या मारुतीला देखील ओवाळत असतात. आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बऱ्याच ठिकाणी संध्याकाळच्या वेळी औक्षण करण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही औक्षण करू शकता. बलिप्रतिपदेचा दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस. या दिवशी व्यापारी वर्गासाठी नवीन वर्षाची सुरुवात असते. व्यापारी लोक बलिप्रतिपदेच्या दिवशी वह्यांमध्ये आपला हिशोब टिपायला सुरुवात करत असतात.
नवीन
जुन्या ज्या वह्या असतात त्या बाजूला करून नवीन वर्षाची सुरुवात या दिवशी केली जाते. व्यापारी वर्गांना ज्या काही वह्या लागतात हिशोबासाठी त्या वह्यांची पूजा ते लक्ष्मीपूजनाच्या वेळी करून घेतात आणि दुसऱ्या दिवसापासून त्या वह्या व्यवहारात वापरायला सुरुवात करतात. तर असा हा बलिप्रतिपदेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. व्यापारी वर्गासाठी महत्त्वाचा दिवस आहे. त्याचबरोबर आपल्या नवरा बायकोच्या नात्यामधील आदर सन्मान वाढवण्यासाठी देखील हा एक महत्त्वाचा दिवस आहे. नवविवाहित दाम्पत्याची पहिली दिवाळी ही सहसा बायकोच्या माहेरी साजरी केली जाते. त्यांना बायकोच्या माहेरी जावयाला बोलवलं जातं, तिथे त्यांचं मानपान केला जातो. त्याचबरोबर दिवाळी पाडवा देखील बऱ्याच ठिकाणी बायकोच्या माहेरीच साजरा केला जातो. आणि ज्या विवाहित महिला सासरीच दिवाळी पाडवा साजरी करतात, म्हणजे पहिला पाडवा माहेरी साजरा करतात, त्यानंतरचे जे दिवाळी पाडवा असतात तो शक्यतो सासरीच साजरा केला जातो. दिवाळी पाडव्याच्या दिवशी पतीचं औक्षण केल्यानंतरच विवाहित महिला आपल्या माहेरी जातात भाऊबीजेचा सण साजरा करण्यासाठी. दिवाळी पाडवा या सणाला बलिप्रतिपदा असं देखील म्हटलं जातं किंवा बायको पाडवा असं देखील म्हटलं जातं, कारण या दिवशी बायको आपल्या नवऱ्याचं औक्षण करते, त्याला उदंड आयुष्य लागो, सुखसमृद्धी लाभो यासाठी ती प्रार्थना देखील करत असते. त्याचबरोबर इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना देखील बायको आपल्या नवऱ्यासाठी करत असते. तर हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बलिप्रतिपदेच्या दिवशी औक्षण करताना ताटात कोणत्या वस्तू ठेवायच्या, औक्षण कसं करायचं, औक्षण करण्याची प्रथा कशी सुरू झाली अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.